श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ आहे लहान मुलांसाठी खास, म्हणजेच आज आपण बघणार आहोत की लहान वयांमध्ये मुलांकडनं आपल्याला कोणते संस्कृत असे श्लोक आहे की हे पठण करून घेणे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या बौद्धिक विकासासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे. चला तर यामध्ये सर्वप्रथम आहे गणपती म्हणजेच विद्येची देवता. तर विद्येच्या देवतेचा हा असणारा सर्वात महत्त्वाचा असा श्लोक, vakrtund महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा गणेश वंदना असा श्लोक आहे. यामुळे विद्येची देवता आणि बुद्धीची देवता म्हणून आपल्याला हा मुलांना शिकवायचा आहे. यानंतर गुरूंचे त्यांच्या मनामध्ये आदर असावा यासाठी गुरूंविषयीचा हा आपला मंत्र म्हणजेच एक श्लोक, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्याचबरोबर यानंतर मुलांना आपल्याला रोज दिवा लावताना म्हणायचं आहे, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. म्हणजेच सर्व कार्य त्यांचे हे शुभ हो, त्यांना आरोग्य लाभो अशी ही देवाकडे करायची प्रार्थना. त्याचबरोबर मुलांना अभ्यासामध्ये त्यांची बौद्धिक विकासासाठी सरस्वती मातेची वंदना ही त्यांना यायलाच हवी. यामध्ये या कुंदे तुषारहार धवला या शुभ्र वस्त्रामृता या वीणावर दंडमंडित करा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृती देवे सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा. म्हणजेच सरस्वती मातेची वंदना ही मुलांना अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर नंतर त्यांना सकाळी किंवा संध्याकाळी झोपताना अशा प्रकारे हात जोडून आपल्याला भगवान विष्णू, माता सरस्वती आणि माता लक्ष्मी यांची प्रार्थना ही मुलांना आपण शिकवू शकतो. यामध्ये कराग्रे वसते लक्ष्मी करमुल्ले तू सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते करदर्शन. म्हणजेच आपल्या हातामध्ये माता सरस्वती, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे अवतार असं हे आपल्या हात जोडून आपल्याला त्यांना प्रार्थना ही करायची आहे. त्यानंतर सर्व देवांचे महादेव म्हणजेच भगवान शिवशंकर यांचा हा महत्त्वाचा आणि प्रभावी असा मंत्र आहे. यामध्ये मुलांना आपण ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीमामृतात् असा हा सर्वात प्रभावी असा मंत्र महादेवाचा हा आपण मुलांना शिकवायचा आहे. यानंतर माता लक्ष्मी गायत्री मंत्र, यामुळे मुलांवरती माता लक्ष्मीची कृपा ही टिकून राहील असा हा ओम श्री महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असा हा लक्ष्मी गायत्री मंत्र शिकवायचा आहे. यानंतर आहे पसायदान. बऱ्याच वेळेत आपण पसायदान हे जास्त घेत नाही, तर मुलांना हे सुद्धा आपल्याला अत्यंत महत्त्वाचे असे हे पसायदान वाचन शिकवायचे आहे. यानंतर श्रीकृष्णांची अशी ही हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, म्हणजेच कृष्ण आणि राम या दोघांविषयीची मुलांना माहिती होण्यासाठी हा त्यांचा अत्यंत छोटासा असा हा मंत्र आहे. अशा प्रकारे आपण मुलांना अगदी सोपे आणि प्रभावी असे हे संस्कृत मंत्र जाप मुलांना आपण शिकवू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.